मुंबई पुणे प्रवास अधिक सुलभ, कमी वेळ, सुरक्षित आणि आरामदायक व्हावा यासाठी मिसिंग लिंक म्हणजेच यशवंतराव चव्हाण महामार्ग प्रोजेक्टचं काम दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आलं होतं. खरा तर मिसिंग लिंक प्रकल्प हे नितीन गडकरींचं स्वप्न होतं. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचं काम सुरू असतानाच घाटामध्ये बोगदे बांधण्याचा विचार त्यांच्या मनात आला होता. मात्र त्यावेळी भारताकडे पूरक टेक्नॉलॉजी आणि अर्थसहाय्य उपलब्ध नसल्यामुळे हा PROJECT तसाच राहिला. मात्र आता तो पूर्ण होतोय. चला तर जाणून घेऊयात मुंबई पुणे मिसिंग लिंक बद्दल. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्हा सर्वांचं Ek Number यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. M S R D C म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मार्फत सुरू असलेल्या या प्रकल्पाचे पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झाले. तसेच प्रकल्पाचे उद्घाटन दोन हजार पंचवीस मध्ये होणार असून प्रवाशांसाठी खुला केला जाणार आहे. हा प्रकल्प चौदा किलोमीटर लांबीचा असून खोपोली एक्झिट पासून लोणावळ्याच्या कुसगावपर्यंत चार मार्गिकांचे दोन भव्य बोगदे बांधले जाणार आहेत. यामध्ये पहिला बोगदा आठ पॉईंट सत्याऐंशी किलोमीटर असून भारतातील सर्वात लांब बोगद्यांपैकी एक आहे, तर दुसरा बोगदा एक पॉईंट सदुसष्ट किलोमीटर लांबीचा आहे. दोन्ही बोगद्यांचे अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झाले. या प्रकल्पाचं मुख्य आकर्षण म्हणजे सह्याद्री पर्वतरांगांमधून जाताना एकशे ऐंशी मीटर उंचीचा खंडाळा घाटातील केबल स्टेड पूल. या मिसिंग लिंकमुळे सहा किलोमीटर अंतर कमी होऊन प्रवासाची वेळ तब्बल तीस मिनिटांनी घटेल. खंडाळा घाटातील अवघड वळणांपासून सुटका होईल, प्रवाशांसाठी अधिक सुरक्षित आणि आरामदायक होईल. तसेच मुंबई पुणे मार्गावर वाहतूक कोंडीच्या समस्येवरही मोठा प्रभाव पडेल. एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार हा प्रकल्प जून दोन हजार पंचवीस नंतर पूर्ण होईल. त्यानंतर प्रवाशांना प्रवासाची नवी सोय अनुभवता येईल. त्यामुळे नवीन वर्ष प्रवाशांसाठी अधिक सोयी सुविधा घेऊन येणार असून प्रवाशांना अधिक फायदा त्याचा होणार आहे. या मिसिंग लिंकबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या Ek Number यूट्यूब चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.